ह्या बैलगाडा क्षेत्रात ना जोपर्यंत बैल पळतो तोपर्यंत त्याची सेवा करणारे अनेक पाहिलेत, परंतु असे काही गाडा मालक आहेत जे हाडाचे शेतकरी आहेत, त्या बैलाच्या शेवटच्या श्वासापर्यंत त्याची सेवा करतात आणि मला वाटतं तोच खरा गाडा मालक आहे. असाच गाडा मालक की जयवंत यादव गोवारे, जिव्हाळा ढाबा, ज्यांचा पक्षा नावाचा बैल पूर्वी पळायचा, म्हणजे जुन्या काळात एक 20 वर्षांपूर्वी, 15 वर्षांपूर्वी, आणि तो बैल काल या विश्वातून बैलगाडा शर्यत क्षेत्राला सोडून निघून गेला. खरं तर त्यांनी बैलगाडा शर्यत क्षेत्राची निवृत्ती केव्हाच घेतली होती, पण त्याचं नाव मात्र बैलगाडा शर्यत क्षेत्रात कायम राहिलं, टिकून राहिलं. कारण तो कोरेगाव, पुसेगाव यांसारख्या मानाच्या हिंदकेसरी मैदानात मानकरी ठरला आणि मालकाचे नाव देखील, मान देखील त्याने उंचावलं. परंतु हे सगळं घडत असताना शेवटच्या श्वासापर्यंत त्याला जपणं, त्याची सेवा करणं, मला वाटतं याच्यापेक्षा वेगळं पुण्य कुठलंच असू शकत नाही. त्या मालकाला सलाम आहे आणि त्या पक्षाला भावपूर्ण श्रद्धांजली.